सध्या मी उपस्थित आहे मुंबई आझाद मैदान येथील कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाच्या कार्यालयात आणि या सोसायटीचं मुख्य काम हे आहे की व्यापारी आणि कंझ्युमर मधलं जे वादविवाद असते ते अ, ही सोसायटी सोडवत असते. पण आज काही कारणास्तव यांचंच अस्तित्व धोक्यात आलंय. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अधिकारी या सोसायटीचे अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, नेमकं काय विषय झालाय?
विषय हा आहे, कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया आजपर्यंत एकोणीसशे सहासष्टपासून ती स्थापना झाली, आजपर्यंत ती व्यवस्थित चालते, चालत आलेली आहे. परंतु ह्या वर्षी गव्हर्नमेंटनी आमची कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाची हेल्पलाईन बंद केल्यामुळे आज सोसायटीचं काम आमचं रेंगाळत चाललेलं आहे. त्याला प्रोत्साहन मिळत नाही आहे. को लोकांच्या येणाऱ्या ज्या काही तक्रारी, ज्या काही अ, मार्गदर्शन त्यांना करण्यासारखं जे त्यांच्यावर होणारे अन्याय हे दूर करावे ह्यासाठी कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया सातत्याने प्रयत्न करीत आहे. परंतु सरकारने या कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाची हेल्पलाईन काढून घेतल्यामुळे आज आमच्या इथे कंझ्युमर्सचं काम रेंगाळत चाललेलं आहे आणि स्टाफला माणसंसुद्धा कमी करण्यात आलेली आहेत. त्यामुळे याचं कारण असं आहे की जर कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाचं काम रेग्युलर व्यवस्थित जर चाललं नाही तर ही कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया बंद होण्यासारखी झालेली आहे. आणि याचं कारण असं आहे, कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया ही एक दबाव होता की जेणेकरून जो ग्राहकावर अन्याय होत होता तो अन्याय दूर करण्याचं काम कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया करत होते. म्हणजे कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाकडे कोणी जर तक्रार केली, म्हणजे मार्गदर्शनासाठी आले, तर त्याला त्या ज्यांनी ज्याच्यावर जो ज्यांनी अन्याय केला त्याला लेटरद्वारे त्यांना कळवत होते आणि ते तिथपर्यंत लेटर त्यांना पोहोचवणं हे कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया काम करत होते. परंतु आता त्याच्यामुळे एक दबाव होता की हे लोक जर इथपर्यंत पोहोचले म्हणजे आम्हाला कोर्टात खेचतील आणि म्हणून कोर्टाचं त्यांच्यावर एक बंधन येत होतं, म्हणून ते समोरच्या ग्राहकाचं काम रेग्युलर त्यातून त्या बाहेर काढून त्यांना सोडून द्यायचे आणि त्यांचा चांगला निर्णय घेऊन टाकायचे. परंतु आता हेल्पलाईन काढून घेतल्यामुळे त्यांची तक्रार इथे कंझ्युमर्समध्ये येत नाही आणि ग्राहक म्हणून त्यांनी कंप्लेंट जे हेल्पलाईन आहे तर त्यांचा गव्हर्नमेंटचा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावर सुद्धा त्यांचे कॉल जात नाहीत, त्यांचे कॉल उचलत नाहीत. मग ग्राहक मंचाचं काम किंवा कंझ्युमर गायडन्स म्हणजे संस्था किंवा कंझ्युमर गायडन्स म्हणून ह्या आपल्या देशामध्ये कशी कुठली सुरळीत कशी राहील आणि ती कशी चालेल, कारण होणाऱ्या अन्यायाला जर वाचा फोडायला जर जागा ठेवली नसेल तर ते कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया नाव काय उपयोगाचं आहे?
म्हणून त्यासाठी परत माणसावर, कोणावर, कुठल्या ग्राहकावर अन्याय होऊ नये म्हणून यासाठी कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाची हेल्पलाईन परत कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडियाला देण्यात यावी. त्यातून लोकांचे प्रश्न सुटतील आणि ही आम्ही आमची जबाबदारी आम्ही पार पाडतो आहोत, आतापर्यंत पार पाडतो आहोत. म्हणून कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया चांगल्या तऱ्हेने सुरू आहे, चाललेली आहे. परंतु आता थोडा हा बंधन आल्यामुळे आम्हाला कुठे न्याय मिळत नाही असं आमचा आम- आम्हाला वाटतंय. परंतु ते आम्हाला सुरू करून द्यावी हीच आमची अपेक्षा आहे, एवढं मला म्हणायचं आहे.
एकीकडे सरकार म्हणते डिजिटल भारत बनवायचं आहे आपल्याला, नेमकं काय कारण आहे की हे हेल्पलाईन नंबर काढण्यात आली आहे?
बघा, एक म्हणजे आता हा सर्व स- पाहिलं तर गव्हर्नमेंटच्या हिशोबाने, सरकारच्या हिशोबाने असं पाहिलं तर एक तो अन्याय होतोय. अन्याय म्हणजे की आज जर समजा तुम्ही एक तर महागाई वाढत चालली आहे, एक तर लोकां मुलांच्या नोकऱ्या कमी, शिक्षण शिकून त्यांना नोकऱ्या व्यवस्थित नाहीत, एक तर काम कामाचा प्रॉब्लेम झाले आहे, खाजगीकरण, कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चाललेली आहे. मुलांनी उद्या शिक्षण शिकून त्यांनी शिकायचं कसं आणि त्यांच्यातून त्यांना नोकऱ्या मिळवायचे कसं आणि त्यांनी जगायचं कसं, हा जर प्रश्न सर्व जर काढायचा असेल तर त्यांचं शिक्षण महत्वाचं आहे. आणि शिक्षणासाठी अशा ग्राहक कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया सारख्या संस्था ह्या कार्यशील राहिल्या तर ह्या देशातील पूर्ण मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल, सुज्वल होईल आणि मुलं आपल्या भविष्यामध्ये प्रकाशमय होतील. त्याच्यासाठी देशाने आपल्या देशातील सर्व या मुलांच्या भवितव्यासाठी ग्राहक मंच ठेवलाच पाहिजे, तरच या देशातील प्रगतिशील हा देश चालेल असं मला वाटतं. कारण हल्ली केस कोर्टात जाऊन सुद्धा त्यांचा निर्णय लवकर लागत नाही, परंतु कोर्टात जाणं म्हणजे पैशाचा खर्च आहे. मग ज्याच्यावरती ती केस केली असेल, ज्याच्याबद्दल ती केस होत असेल तर तो ते केस दाबण्यासाठी तो सरळ सांगेल, बाबा रे याच्यातून बाहेर पडतो, मी तुला काढतो, पण माझ्यावर केस करू नको. हा त्यातला हेतू होतो. आणि म्हणून एक अन्याय अन्यायाला वाचा फुटल्या जाते आणि म्हणून कंझ्युमर गायडन्स सोसायटी ऑफ इंडिया ही सदृष्ट आहे, दृष्ट आहे, चांगली मार्गदर्शनाखाली चाललेली आहे. पूर्ण चालू करण्यासाठी आमची पूर्ण भूमिका आता काय आहे, इथे जर चालवणारे जर यांच्यामुळे कमजोर पडत असतील तर पुढे काय करणार, तो आता काय गव्हर्नमेंट देईल काय निर्णय त्याच्यावरतीच अवलंबून राहील आणि म्हणून ते गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहे. फक्त आमची एवढी इच्छा आहे की आमची गव्हर्नमेंटच्या वतीने आमची हेल्पलाईन ही चालू व्हावी आणि कामगारांचं भविष्य चांगलं ठेवावं हीच आमची अपेक्षा आहे.
के पवार ज्यांनी सांगितले की गव्हर्नमेंटने पुन्हा एकदा आमचं हेल्पलाईन नंबर सुरू करून कंझ्युमर व्यापारी आणि कंझ्युमर मधला जो वादविवाद मिटवतो ते पुन्हा सुरू करावे अशी यांनी मागणी केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सलीम सोबत मी प्रियंका सिंग, Divya Bharat News, मुंबई.